ओम नमो आदेश सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे संपूर्ण म्हणजेच की माझ्या दत्तजयंती म्हणजे काय, दत्तजयंती कशी साजरी करायची, कोणता नैवेद्य द्यायचा, उपास असला तर काय करायचं, उपास नसला तर कोणता जप करायचा आणि घरामध्ये लक्ष्मी आणणारा सर्वात खास उपाय कोणता, हे सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जे की फार कमी लोकांना माहिती आहे. आणि जो हा उपाय करतो त्याच्या घरामध्ये दत्तगुरूंच्या कृपेने आयुष्यभर लक्ष्मी नांदते. दत्तजयंती म्हणजे काय, तर दत्तात्रेयांचा जन्मदिवस. दत्तात्रय हे ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचे एकत्र रूप मानले जातात. म्हणजेच ब्रह्मा ज्यांनी विश्वाचं निर्मिती केली व विष्णू ज्यांनी विश्वाचं पालन केलं आणि महेश ज्यांनी विनाश केला, त्या तिन्ही देवांचं एक शक्तीचं एकत्र रूप म्हणजेच की दत्तात्रय. या दिवशी भक्ती पूजा करून घरात सुखशांती आणि समृद्धी आणतात. सोप्या भाषेत जर सांगायचं तर दत्त जयंती दत्तात्रयाचं जन्मसण, आशीर्वाद देण्याचा दिवस. आणि हे दिवस खूपच खास आहे, कारण जे भक्त या दिवशी मन, शरीर आणि आत्मा स्वच्छ ठेवून पूजा करतात त्यांना दत्तात्रय गुरूंचा आशीर्वाद खूप जोरात मिळतो, म्हणजे खूप फलदायी आहे हा दिवस. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या आशीर्वादाने पृथ्वीवर आले. त्यांचा जन्म त्या काळी झाला जेव्हा मानवांना ज्ञान, भक्ती, साधना आणि जीवनाचे योग्य मार्ग समजून घेण्याची गरज होती. दत्तगुरू साधकांना जीवनातील अडचणी सोडवण्याचं मार्ग दाखवत होते. त्यांनी सांगितलं की प्रत्येक संकटाला तोंड देण्यासाठी भक्ती, ज्ञान आणि साधना आवश्यक आहे. दत्तगुरू हे जंगलात राहून साधना करत होते, जसं की नद्या, पर्वत, झाडे, प्राणी यांचा अभ्यास करून जीवनाचा मार्ग शिकवायचे. जे भक्त त्यांच्याकडून जातात त्यांना प्रत्येक संकटावर विजय मिळवण्याचा मार्ग समजत असे. जसे की बघा, आर्थिक अडचणी जरी त्यांना असल्या तर भक्तिपूर्वक दत्तगुरूंचं ज्यांनी नाम जप केलं आहे, काही दिवसातच त्यांचं घर समृद्धीने तर भरलं, पण खरे अनुभवसुद्धा ते लोक आजही सांगत आहेत. दत्तगुरुजींच्या विद्यार्थ्यांना अडचणी, जीवनातील भरपूर अडचणी सोडवण्यासाठी योग्य मार्ग दाखवायचे. त्यांची शिकवण अशी होती की ज्ञान, भक्ती आणि साधनेतून जीवन सुंदर बनते. फक्त देवावर विश्वास ठेवा, जेणेकरून आयुष्यामध्ये सुख समृद्धी नक्कीच येते. जेणेकरून आपल्या घरादारामध्ये, आपल्या संसारात जे काही अडथळे असतील, फक्त एका नावाने, दत्तगुरूंच्या नावाने अख्खं आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय तर राहणार नाही. कठीणातली कठीण इच्छासुद्धा दत्तगुरू पूर्ण करतील. त्याचबरोबर दत्तगुरू जयंतीची साजरी कशी केली जाते?
दत्त जयंती ही मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आणि हा दिवस गुरुवार असतो. 4 डिसेंबरला 2025 रोजी दत्त जयंती आलेली आहे. तर दत्त जयंतीचा वार आहे गुरुवार आणि गुरुवारी म्हणजेच की मार्गशीर्ष गुरुवार हा दुसरा आलेला आहे. योगायोगाने दत्त जयंतीसुद्धा गुरुवारीच आलेली, हा खूप शुभ दिवस मानला आहे. गुरुवार हा दिवस दत्तगुरुजांचा मानलेला असतो. या दिवशी केलेली पूजा, उपाय आणि जप फार अधिक फलदायी ठरते. जर तुम्ही गुरुवारी ही पूजा केली तर दत्तगुरूचा आशीर्वाद दुपटीने. आता ज्या दिवशी म्हणजेच की 4 डिसेंबरला दत्तगुरु जयंती आहे, म्हणजेच की तुम्हाला उपवास पकडायचा आहे, तर तुम्हाला घरात दत्त जयंतीची पूजा करण्यासाठी की बघा स्थळ निवडा, म्हणजेच की घरातील शांती आणि स्वच्छ जागा निवडा. साफसफाई, टेबल, फरशी, आसन स्वच्छ करा. सजावटीमध्ये तुम्ही म्हणजेच की लाल किंवा पिवळा कपडा, फुले घ्या. तुम्हाला दत्तात्रयांची मूर्ती किंवा फोटो असेल तो घ्यायचा आहे. दीपक, धूप, अगरबत्ती, दिवा. नैवेद्यामध्ये तुम्ही इथे खीर, दूध, फळे, तुम्हाला इथे पंचामृत घ्यायचं आहे. जलकुंकुम नैवेद्याची प्लेट घ्यायची. ही तयारी केल्याने पूजा अधिक फलदायक होते, भक्ती गहिरी होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. आता पूजा कशी करायची तर ते बघा, मूर्ती किंवा फोटो स्थापना करा. मूर्तीचा तुम्हाला अभिषेक घालून घ्यायचा आहे पंचामृताने व दीप लावा, धूप लावा, अगरबत्ती लावा, फुले व नैवेद्य अर्पण करा. दत्तात्रय स्तोत्र किंवा जय दत्तात्रय जप करा. हात जोडून प्रार्थना करा, घरात सुख समृद्धी शांती राहावं. त्याचबरोबर आपण पूजन केलं, दत्तात्रयांचा अभिषेक केला, आता आपल्याला उपवास पकडायचा आहे. तर उपवास पकडताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की उपवास हा सात्विक अन्नानेच पकडायचा. जसं की जयंतीला, दत्त जयंतीला उपवास करणे शुभ मानले जाते. सकाळी स्वच्छ आंघोळ करून पूजा वगैरे झाल्याच्या नंतर कपडे परिधान करा. उपवास करताना सात्विक अन्न घ्या. दूध, खीर, बेसन हे घ्यायचं आहे तुम्हाला. बेसनाचे लाडू तुम्हाला घ्यायचे नाही आहे, फळे घ्यायचे आहेत. मन स्वच्छ ठेवा, नकारात्मक विचार टाळा. जर उपवास करणं तुम्हाला काही कारणास्तव शक्य नसेल तर तुम्ही हलके सात्विक अन्न जेवण करू शकता. जसं की तुम्हाला एक जप घ्यायचा आहे, म्हणजेच की एक जप बोलायचा आहे. श्री गुरुदेव दत्त हे नामाचं तुम्हाला जप करायचा आहे, तरीही फार प्रभावी आहे. 108 वेळा जरी तुम्ही जप केला किंवा 101 वेळा तरीही तुम्हाला या जपाचा खूप प्रभावी उपाय नक्की बघायला मिळणार आहे. महत्त्वाचे म्हणजे की मनाची शुद्धता आणि भक्ती आणि श्रद्धा या तीन गोष्टीसह पूजा जर तुम्ही केली तर आशीर्वाद तुम्हाला निश्चितच मिळतो. त्याचबरोबर उंबराचं झाड दत्तगुरुजांचं आवडतं वृक्ष मानलं जातो. संत आणि भक्तांनी उंबराखाली साधना केलेली आहे. उंबरावर केलेली पूजा घरात सकारात्मक ऊर्जा आणि लक्ष्मी आणि समृद्धी आणते. जर तुम्ही ह्या दिवशी उंबरावर पूजा केली तर परिणाम फारच तुम्हाला लवकर बघायला भेटेल आणि प्रभावी असणार आहे.
फक्त उंबराच्या झाडाला अर्पण करायचे आहे आपल्याला एकच वस्तू, जेणेकरून कठीणातली कठीण इच्छा दत्तगुरू पूर्ण करतील. घरामध्ये सतत अडीअडचणी आहेत, घराला पितृदोष लागलेला आहे, घराला नजरदोष लागलेला आहे, मुलाची पतीची प्रगती होत नाही आहे, घरामध्ये आजारपण भरपूर वाढलेले आहेत, पैशाला पैसा लागत नाही, पती पत्नीमध्ये भरपूर भांडणे होत आहेत, लेकराबाळांचं आपल्या शिक्षणामध्ये मन लागत नाही आहे, मुलाचं लग्न जमत नाही आहे, मुलाला लेकरूबाळ होत नाही. हे सर्व अडचणीवर फक्त आपल्याला एकच उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये आयुष्यभर लक्ष्मी नांदेल. पैसा कुठं येतोय, कसं येतोय हे सुद्धा कळत नाही आहे. पैसा आलेला पूर्णपणे आजारपणात जातोय, जेणेकरून घरामध्ये घर खर्चत न जात, अन्नाला अन्न लागत नाही आहे. भरपूर साऱ्या समस्या असतात, ज्या समस्याला आपल्याला आयुष्यभर तोंड द्यावं लागतं. फक्त आयुष्यातून फक्त एकदा आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी, दत्त जयंतीच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर आयुष्यामध्ये भरपूर सारे छान प्रसंग येतील, जेणेकरून लक्ष्मी तर नांदेल, पण लेकराबाळांची तर प्रगती झाल्याशिवाय तर काही राहणारच नाही, जेणेकरून फक्त एका उपायाने. तर या उपायाने काय होतं, आपल्या भरपूर सारे जीवनामध्ये संकटे असतात, फक्त एका उपायाने हा उपाय जर तुम्ही केला तर घरात सुखशांती, सुख आणि सकारात्मक ऊर्जा तर निर्माण होते, दत्तगुरूंचा आशीर्वादसुद्धा मिळतो, घरातील अडथळे दूर होतील, आर्थिक स्थिती वाढते आणि पती मुलांची प्रगतीसुद्धा होते. ही पूर्ण तुम्ही लक्षात घ्या, दत्त जयंतीला तुम्हाला ही पूजा करायची आहे. तर बघा, उंबऱ्याचं झाड सर्वांना माहिती आहे. तर तुम्हाला जिथे कुठे तुमच्या दाराशी कुठे बाहेर असेल तर तुम्हाला उंबराचं झाड असेल तर तुम्हाला तिथे जायचं आहे. उंबराच्या ज्या मुळ्या आहेत तुम्हाला त्या आधी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. उंबराला तुम्हाला तिथे झाडाजवळ तुम्हाला आधी सर्वात अगोदर पाणी वगैरे टाकून दिवा लावायचा आहे. दिवा लावून तुम्हाला धूप, अगरबत्ती, कापूर अर्पण करायचा आहे. झाडाच्या भोवती तुम्हाला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रत्येक प्रदक्षिणा घालताना मनपूर्वक दत्तांचं नाव ध्यान करा. जसं की बघा, ओम श्री सत्यनारायण दत्तात्रेय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. मंत्र श्रद्धेने उच्चारण करा, मन शांत ठेवून. तामण घ्या, एका तामणामध्ये पिण्याचं पाणी घ्या. पिण्याच्या पाण्यामध्ये थोडीशी साखर आणि थोडंसं दूध टाका. नंतर त्यात एक पिवळ्या रंगाचं फूल टाका, जसं की चाफा पिवळ्या रंगाचा टाका. त्याचबरोबर तामण झाडाजवळ ठेवून पूजा पूर्ण झाल्यावर साखर आणि दूध मिश्रित पाणी जे आपण घेतलेलं आहे हलक्या हाताने झाडाला देणे किंवा सोडून द्या. तर ही पद्धत आहे. तर तुम्हाला हे देवाला अर्पण मानले जाते, त्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी आणि आशीर्वाद देतो. त्याचबरोबर तुम्हाला लक्ष्मी आणि विष्णूला सुद्धा तिथे आमंत्रित करायचं आहे. लक्ष्मी आणि विष्णूला सुद्धा तुम्हाला तिथं पूजन करायचं आहे आणि तुम्हाला पाणी सोडताना हे बोलायचं आहे, हे दत्तात्रय गुरु, माझ्या घरामध्ये जे काही अडीअडचणी असतील तर ते तुम्ही नष्ट करावे. माझ्या घरामध्ये आयुष्यभर लक्ष्मी नांदावे. माझ्या आयुष्यामध्ये जे काही अडथळे असतील, लेकराबाळाचे असतील, माझ्या जीवनामध्ये जे काही कामाबाबत अडचणी असेल ते एका उपायाने तुमच्या आशीर्वादाने माझे ते सर्व अडचणी दूर करावे. मी तुम्हाला ही विनंती करते. तुम्हाला हाही बोलायचं आहे. तुमच्या स्वइच्छेने तुमच्या जे काही अडीअडचणी असतात तुम्ही ते बोलू शकता, पण तुम्ही हा उपाय नक्की करा, जेणेकरून घरामध्ये आयुष्यभर तर लक्ष्मी नांदेल, पण आयुष्यामध्ये चुकूनही शत्रू तुमच्या नादीसुद्धा लागणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय गुरुदेव दत्त. कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका.